Shri Swami Samarth मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त अतिशय स्पेशल marathi ukhane. मकर संक्रांतीला महत्त्व आहे वाण देण्याचं. मकर संक्रांतीला महत्त्व आहे वाण देण्याचं. रावांच्या रूपाने मिळालं मला भाग्य सौभाग्याचं. रावांच्या रूपाने मिळालं मला भाग्य सौभाग्याचं. मैत्रीच्या नात्याला तिळगुळाचा गोडवा. मैत्रीच्या नात्याला तिळगुळाचा गोडवा. रावांच्या नावाने साजरी करते मीही हळदी कुंकवाचा सोहळा. रावांच्या नावानं साजरी करते मीही हळदी कुंकवाचा सोहळा. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र. रावांच्या साथीने गवसले मला जीवनाचे सूत्र. रावांच्या साथीने गवसले मला जीवनाचे सूत्र.